महाविकास आघाडीचा, शरदचंद्र पवार साहेबांचा, उद्धवजी ठाकरे साहेबांचा, नाना पटोले साहेबांचा, महाविकास आघाडीचा, या अत्याचारग्रस्त सरकारचा, या अत्याचार
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ मंगरुळपीर या ठिकाणी काळ्या पट्ट्या बांधून महाविकास आघाडीचं आंदोलन. आज दिनांक 24 ऑगस्ट रोजी अकोला एक चौक या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ काळ्या पट्ट्या बांधून आंदोलन केलं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव तथा वाशिम मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक श्री दिलीप भोजराज यांच्या उपस्थितीमध्ये तालुका काँग्रेस अध्यक्ष श्री दिलीप मोहनावाले, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख श्री रामदास पाटील सुर्वे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष राजेश टोपले, काँग्रेस शहर अध्यक्ष श्री सलीम जागीरदार, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शहर प्रमुख श्री सचिन परळीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष श्री शेख इरफान, माननीय नगरसेवक उबेदभाई, शिवसेना तालुका संघटक श्री बबनराव सावके, राष्ट्रवादी काँग्रेस युवा जिल्हाध्यक्ष श्री अनंता काळे, राष्ट्रवादी युवा तालुकाध्यक्ष श्री रुपेश नाईक, काँग्रेस ओबीसी विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री शेखर शिंदे आदी शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.